सुनील बबन चासकर, म्हाळुंगे पडवळ, आंबेगाव यांच्या कांदा चाळीवर वीज पडून कांदा चाळ जळून खाक झाली. अवकाळी पावसाची सर्वत्र जोरदार बॅटिंग चालू असून अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकांमध्ये पाणी जाऊन शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. अगदी हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसानं हिसकावून घेतलाय. असाच प्रकार म्हाळुंगे पडवळ येथे सुनील बबन चासकर यांच्या कांदा बराखीवर वीज पडून कांदा चाळ जळून खाक झाली. आग लागल्यानंतर स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु बराखी लाकडाची असल्यानं आग विझवण्यात ते अपयशी झालेत. निसर्गाचा असाच प्रकोप चालू राहिला तर शेतकरी उद्ध्वस्त होण्यास वेळ लागणार नाही. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, म्हाळुंगे पडवळ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.